नमस्कार सर्व शेळी शेळी पालकाचे ओवी गोट फार्मवरती उर्फ Mauli Avhad ह्या चॅनलवरती स्वागत करतो. तर बघा, आजचा टॉपिक, वीस दिवसात पिल्लं जास्त का मरते? लक्षात घ्या, वीस दिवसामध्ये पिल्लं जास्त का मरते याचं कारण सांगतो. बघा आता प्राणिक प्रामाणिकपणानं सांगा सर्वजण, याच्यावरती थोडासा अभ्यास करा, थोडी स्टडी करा. पिल्लं मरत का बरं असेल? डिलिव्हरी होताना पिल्लं व्यवस्थित जन्माला येते, बरोबर? मग आपल्याकडनं गलती काय होती ते सांगतो. बघा आता नंबर एकचा पॉईंट, बकरी प्रेग्नेंट राहिल्यानंतर, गाभण राहिल्यानंतर ज्या जागेवरती आपण बांधतो, ज्या वाड्यामध्ये आपण बांधतो, लक्षात घ्या, एकदम डीपमध्ये सांगतो. असे किती टक्के टक्के लोक असे की शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर कास व्यवस्थित क्लीन करते, सडक क्लीन करते, आहे का? नाही. आपल्याकडनं गलती एक होती, सर्व शेळी पालकांना सांगतो, पिल्लं मरते का बरं? वीस दिवसामध्ये जास्त पिल्ले मरते का? याचं रिझन सांगतो, याचं कारण सांगतो, लक्षात घ्या. बघा आता पिल्लं मरण्याचे कारण नंबर एक, आपण प्रॉपर खीळ फोडत नाही. शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर आपण लक्षपूर्वक कास क्लीन करत नाही, व्यवस्थित खीळ फोडत नाही. नवीन शेळी पालकाकडनं हे गलती अशी होती, तो वास्तविक पाहता तो नवीन, बरोबर, आणि त्याच्याकडनं गलती होती. इतका आनंद होतो त्या व्यक्तीला शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर दोन पिल्लं असेल, तीन असेल, काय काय बकऱ्या एक देत्या, दोन देत्या, तीन देत्या, चार देत्या, बघा तुम्ही आता. पण तो ते भान विसरून जातो की आपण याचे सडक क्लिअर करायला पाहिजे, पाण्यानं धुवायला पाहिजे, पोटॅशियम परमॅंगनेट असेल तुमचं, गरम पाणी असेल, तुरटीचं पाणी असेल, ह्या पाण्यानं आपण धुत नाही. आता बघा कोणाकोणाची भावना <clears throat> काय होतं ते सांगतो मी आता. फिरस्ती शेळीपालन करताना आपण पाण्याची बॉटल सोबत ठेवतो, बरोबर, आणि पाण्यानं आपण ती कास क्लीन करत नाही का? आपलं पाणी संपून जातं, बरोबर आहे का? तर काय करायला पाहिजे? बरं ठीक आहे, कास क्लीन केली नाही केली विषय सोडून द्या, फक्त माझा तुम्हाला अनुभव सांगतो, ती कास आहे ना आपण व्यवस्थित क्लिअर करायला पाहिजे, व्यवस्थित साफ करायला पाहिजे, खीळ ती प्रॉपर फोडली पाहिजे. आणि खीळ फोडताना दोन तीन धारा कवळ्या दुधाच्या खाली खाली पिळून टाका. खाली पिळल्यानंतर बघा आता पहिल्या वेताचं त्याचं कारण सांगतो. पहिल्या वेताला काय होतं, ज्यावेळेस बकरी क्रॉस झाली, क्रॉस झाल्यानंतर हळूहळू हळूहळू दोन महिन्यानंतर दूध कमी होतं. दूध कमी झाल्यानंतर कास हळूहळू हळूहळू कमी यायला सुरुवात होऊन जाते. कास कमी झाल्यानंतर जे दूध त्यांच्या सडामध्ये शिल्लक राहिलेलं आहे ते आपण पिळून टाकत नाही, बरोबर, आपण कास ती लेवल करत नाही. मग ते दूध पूर्वीचं ते दूध पहिल्या वेताचं शिल्लक राहिलेलं त्याचा धागा बनतो, धागा काय काय दुधाच्या गाठी बांधत्या.
आणि त्या अगोदर दोन तीन धारा आपण ज्यावेळेस जमिनीवरती पिळू ना, लगेच लक्षात येऊन जातं काही टायमाला धागा बाहेर येतो, खराब दूध बाहेर येतं. आणि तेच जर खराब दूध आपण त्या पिल्लाला जर पाजलं, पिल्लू जन्माच्याच टायमाला स्ट्रॉंग जन्माला येतं, उड्या मारतं भारी, अर्ध्या पाऊण तासात उठून उभा राहतं, प्यायची प्रॅक्टिस करतं, प्यायला जातं, बरोबर. मग आपण त्याला दूध पाजतो. आपल्याकडनं गलती अशी होती, आपण खीळ फोडत नाही, खीळ फोडली बी तर नॉर्मल एखादी धार खाली टाकतो आणि ते शिल्लक दूध त्या पिल्लाला कवळं दूध जास्त कमी प्रमाणात पाजून देतो, बरोबर. जास्त कमी प्रमाणात ते दूध पाजलं का ते पिल्लू एक दिवस दोन दिवस पितं आणि तिसऱ्या दिवशी पुढच्या पायांना खाली पडायला सुरुवात करतं किंवा एके जागेवरती गुंगून बसतं, बरोबर. आणि आता खाली पडल्यानंतर मग आपण म्हणतो पिल्लू हे दोन दिवस तीन दिवस तर उड्या मारत होतं, पित होतं, पण आपल्या त्या गोष्टी लक्षात येत नाही, आपल्याकडनं काय होतं असा प्रॉब्लेम होऊन जातो. मग त्या आजाराचं नाव आहे मिल्क ॲसिडोसिस, लक्षात घ्या, त्याला म्हटलं जातं मिल्क ॲसिडोसिस. कवळ्या दुधाच्या चिपा त्याच्या पोटात होत्या आणि ते पॉईंट आपल्याला लक्षात येत नाही. मग ते पॉईंट आपल्याला नंतर केव्हा कळतो, हे सिम्पटम केव्हा कळते, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी, आठव्या दिवशी लक्षात येऊन जातं माणसाच्या का आपल्याकडनं गलती काय झाली. बरं ठीक आहे मित्रांनो, घाबरू नका. असं जर काही झालं तर प्रॉडक्टचं नाव सांगतो. त्या प्रॉडक्टचं नाव आहे clam B I D. Distil वॉटरसोबत येतं, मेडिकलमध्ये भेटतं, क्लॅम नावानं भेटतं, क्लॅम बी आय डी नावानं भेटतं, सर्व गोष्टी आहे मेडिकलमध्ये. ते घेऊन यायचं आणि ते आणल्यानंतर डिस्टिल वॉटर त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि तीन ते चार एम एल ते पिल्लाला पाजायचं. ते पिल्लू पाजल्यानंतर आपण त्याला सकाळी पाजा तीन चार एम एल, संध्याकाळी पाजा तीन चार एम एल. दुसऱ्या दिवशी जेवढी पोटात त्याची घाण साचलेली कवळं दुधाचं त्याचे होतं काय माहिती आहे, ते पोटामध्ये ते दूध फुटून जातं, त्याच्यामुळे त्याचं डायजेशन ब्लॉक होऊन जातं, त्याच्यामुळे पिल्लू पुढच्या पायांना खाली पडतं. घाबरायचं नाही, पिल्लू ओके होतं. भरपूर लोकांची पिल्लं ह्या कंडिशनला मरते, लक्षात घ्या. मग क्लॅम बी I D पाजल्यानंतर दोन दिवस त्याला दूध थोडंसं कमी पाजायचं. जोपर्यंत त्या पिल्लाची भूक वाढत नाही तोपर्यंत त्याला एक सात दिवस आठ दिवस कमी कमी पाजा. दहाव्या अकराव्या दिवशी पिल्लू ऑटोमॅटिक जेवढं पाहिजे तेवढं दूध पितं, खेळतं, बागडतं, उड्या मारतं आणि व्यवस्थित होऊन जातं. असे भरपूर लोकांची पिल्लं ह्या कंडिशनला मरते. आणि बॅलन्स जर नाही पकडलं तर ते व्हायमरल नावाचं एक औषध भेटतं, व्हायमरलचं एक एम एल पर डे तरी दिलं त्याला तरी पिल्लो व्यवस्थित ओके होऊन जातं, काळजी करू नका. याच्यानंतरचा व्हिडिओ आपण आजाराचं एक कॉमन एक आजाराचं एक कॉमन एक असं सोडायचे प्रय प्रयत्न करतो आणि शंभर टक्के सोडतो, काळजी करू नका, आपण आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा, आठवणीने करा आणि अशा व्यक्तीला शेअर करा का त्याला शेळी पालनाची गरज आहे. धन्यवाद, भेटू पुढच्या टॉपिकवरती. बाय.